आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारक यांच्यासाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा 53% महागाई भत्ता सोबतच महागाई भत्त्याची 6 महिन्याची थकबाकी या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. काय संपूर्ण अपडेट आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 53% झालेला आहे. बऱ्याच महिन्यापासून त्यांना महागाई भत्ता हा 53% दिला जात आहे. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच 8वा वेतन आयोग लागू केला जाणार आहे, तशी घोषणा सुद्धा काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे. परंतु जुलै महिन्यापासून प्रलंबित असलेला महागाई भत्ता हा अद्याप राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाला नसल्याने राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस यांनी एक प्रसिद्धीपत्रक आता जारी केलेलं आहे. त्या प्रसिद्धीपत्रकात त्यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने जो 8वा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा केलेली आहे त्या निर्णयाचं त्यामध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे. सोबतच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता सोबतच वाढीव घरभाडे भत्ता कधी मिळणार आहे असा प्रश्न सुद्धा त्याच प्रसिद्धीपत्रकामध्ये विचारलेला आहे. या प्रसिद्धीपत्रकामध्ये केंद्र शासनाचे आभार मानलेले आहे, केंद्र शासनाचं अभिनंदन केलेलं आहे. सोबतच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा मात्र जुलै महिन्यापासून प्रलंबित असलेला महागाई भत्ता जो आहे तो जानेवारी महिन्याच्या वेतनासोबत देण्यात यावा. सोबतच जानेवारी महिन्याच्या वेतनासोबत जुलै ते डिसेंबर ही 6 महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा देण्यात यावी अशी मागणी या पत्रामध्ये करण्यात आलेली आहे. तसं हे प्रसिद्धीपत्रक काल निर्गमित झालेलं आहे. यामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की वाढीव महागाई भत्ता हा वाढल्यानंतर कर्मचाऱ्यांचा घरभाडे भत्ता सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे जानेवारी महिन्याच्या वेतनासोबत वाढीव घरभाडे भत्ता, वाढीव महागाई भत्ता व जुलै ते डिसेंबर महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा देण्यात यावी अशी मागणी या प्रसिद्धीपत्रकामध्ये करण्यात आलेली आहे. परंतु जानेवारी महिन्याचे बऱ्याच विभागाचे बऱ्याच कार्यालयाचे देयके हे सादर झाले असल्यामुळे जानेवारी महिन्यामध्ये जरी शासन आदेश पारित झाला तरी जानेवारी महिन्यामध्ये वाढीव महागाई भत्ता हा सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळण्याची शक्यता कमीच आहे. ते जानेवारी महिन्याच्या वेतनासोबत मिळणार नसल्यामुळे किंवा अद्याप तो शासन आदेश निर्गमित झाला नसल्यामुळे आता तो शासन आदेश जर उशिरा निर्गमित झाला तर निश्चितच फेब्रुवारी पेड इन मार्च या महिन्यामध्ये वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी, वाढीव घरभाडे भत्ता मिळण्याची आता आशा निर्माण झालेली आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.